मजेत. आजचा दिवस उगवला आहे आणि आज आहे रविवार. आज पुण्यामध्ये आमचा दुसरा दिवस आहे आणि आता आम्ही निघालो आहेत अं, माझ्या मुलाला भेटायला हॉस्टेलला. हे आहे देवचं कॅम्पस. फायनली एंट्री झालेली आहे. हॅलो गाईस, पार्थ घाडगे, त्याची मम्मी आणि त्याचे पप्पा. बघा, त्याचे टायटन बटालियन, त्या बटालियनला त्यांना ट्रॉफी भेटलेली आहे बघा. आणि हा देव, देव इकडे बघ बेटा, लाजू नको, इकडे बघ. वा वा.
हे टायटन आणि हंटर बटालियनच्या मुलांनी बनवलेले आहे. रेंजर्स बटालियनच्या मुलांनी पण बनवलेले आहेत, पण ते वरच्या फ्लोअरला ठेवलेले होते आणि हे दोघे इथे ठेवलेले आहेत. अ, मुलांना आम्ही जेवायला घेऊन गेलो शौर्यवाड्यात. अ, जेवणं वगैरे झाले, त्यांच्याशी गप्पा मारल्या, काही फोटो काढले, व्हिडिओ बनवले, अं, अभ्यासाविषयी चर्चा केल्या आणि वेळ कुठे निघाला कळलंच नाही आमचा. खूप म्हणजे फटाफट वेळ निघाला. आणि काही फोटो आहेत बघा, मी ठेवलेले आहेत, त्याचे फोटो काढलेले आहेत. आता दीपोळीलाच आमची भेट होणार. हे सगळे फोटो आहेत. त्याची ठाई बांधून दिली मी, त्याचा एक फोटो क्लिक केलेला आहे आणि आम्ही निघालो तेव्हा हे त्याचे फोटो आहेत. असं वाटत होतं अजून दोन तास आम्हाला भेटायला पाहिजे होते, पण आमच्या गाडीचा टाईम पण झालेला होता, आमची ट्रॅव्हल्सचं बुकिंग होतं, त्याच्यामुळे आम्हाला लवकर निघावं लागलं. तरी आम्ही साडेपाचपर्यंत कॅम्पसमध्ये होतो. हे सगळं मुलं हॉस्टेलमध्ये आल्यानंतरचे फोटो आहेत.
हॅलो गाईज, फायनली आम्ही आता शहाद्याला जायला निघालेलो आहे आणि आता आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलेलो आहे. अं, जवळपास आम्हाला सकाळी आठ साडेआठ नाही तर नऊ तरी वाजतील अं, पोचायला. आणि असं आमच्या दोन दिवसाचं पुण्याचा टूर होता. पहिल्या दिवशी आम्ही गणपती बघितले आणि दुसऱ्या दिवशी आम्ही मुलाला, म्हणजे स्पेशली आम्ही मुलाला भेटायलाच आलेलो होतो, पण अं, अनंत चतुर्थी असल्यामुळे आम्हाला एक दिवस भेटला म्हणून आम्ही ते गणपती दर्शन पण घेतले आहेत. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, बाय.